बिग बॉसला टक्कर देण्यासाठी आलेला शो म्हणजे jau bai gavat ह्याचा 11 फेब्रुवारीला ग्रँड फिनाले हा पार पडलेला आहे आणि त्याची जी फर्स्ट सीझनची जी विनर आहे ती झालेली आहे रमशा फारुकी. आणि ज्या पद्धतीने आता बातम्या समोर येत आहेत, थोडी वेगळी चर्चा होत आहे या jau bai gavat या शोची. त्याच्यामागचं कारण असं आहे की विनरला देण्यात येणार होते 25 लाख, पण जी विनर झाली म्हणजे रमशा फारुकी जी विनर झाली तिला फक्त 20च लाख रुपये देण्यात आले. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ही गोष्ट ॲक्च्युली पहिल्यांदा सांगण्यात आली होती की 25 लाख मिळतील, पण नंतर हार्दिक जोशींनी या गोष्टी क्लिअर केल्या की काहीतरी कारणास्तव आपण ही अमाऊंट जी आहे ही 20च लाख केलेली आहे. काहीतरी झालं असेल यार मित्रांनो, स्पॉन्सरशिपमध्ये काय झालं असेल किंवा ज्या काही एक्स्ट्रा गिफ्ट्स वगैरे देण्यात आले त्याच्यामध्ये काहीतरी ॲडजस्टमेंट होणार. पहिला सीझन आहे मित्रांनो, समजून घ्यायला पाहिजे तुम्ही देखील. होऊ शकतात अशा गोष्टी, कारण की म्हणजे जी गोष्ट सांगितलेली आहे तीच झाली पाहिजे असं नसतं. काय होत असतात छोट्या मोठ्या इकडे तिकडे काही स्पॉन्सरशिपमध्ये गडबड झाली असेल किंवा मग कुठून तरी गिफ्ट्स इकडे तिकडे वाढले असतील त्याच्यामुळे, किंवा प्रोडक्शनचा खर्च जास्त झाला असेल त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टी अशामध्ये येऊ शकतात. पण हार्दिक जोशींनी तिकडे कुठं खोटं नाही सांगितलं. त्यांनी नंतर काही दिवसांमध्ये जेव्हा शो लॉन्च झाला त्यानंतर काही दिवसांनी सांगितलं होतं क्लिअरली की आपल्या शोची जी विनिंग अमाऊंट आहे ती 25 लाखावरनं 20 लाख रुपये ही झालेली आहे. पण जाऊ द्या, काहीही होऊ द्या, पण हा शो खूप जास्त प्रमाणामध्ये गाजला आणि ह्याची बिग बॉससोबत देखील सरळ टक्कर झालेली आहे आणि लोकांना ही गोष्ट आवडलेली आहे. म्हणजे jau bai gavat ही गोष्ट, हा शो आवडलेला आहे. त्याच्यामागचं कारण एकच आहे की गावाखेड्यांमध्ये त्यांनी ॲक्च्युली रोडवर जाऊन किंवा मग ॲक्च्युली गावात जाऊन गावाकडच्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न केला ना, तिथेच खूप मोठा इम्पॅक्ट हा प्रेक्षकांच्या मनावर पडलेला आहे. आणि कुठे ना कुठेतरी बिग बॉसच्या शोच्या थोडंसं वरती ह्यांनी थोडंसं एक मार्केट कॅप्चर. तर तुमचं काय मत या गोष्टीवर? मी बरोबर बोलतोय, चुकीचं बोलतोय? तुमचं मत नक्की कमेंट्समध्ये कळवा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.